Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्याला काही वेळा अनेक प्रकारची स्वप्न पडत असतात. त्यांचा आपल्या जीवनाशी काही ना काही संबंध नक्कीच असतो. तर आज आपण रात्री झोपल्यानंतर किंवा दुपारी झोपल्यानंतर स्वप्ने पडत असतात. ही स्वप्ने बऱ्याच प्रकारची असतात. काही जणांना चांगली स्वप्ने पडतात तर काही जणांना वाईट स्वप्ने पडतात. आपण दिवसभर जे काही करतो त्यासंबंधी आपल्याला झोपल्यानंतर स्वप्न पडत असतात. तर मित्रांनो, एखाद्या वेळी आपली गर्लफ्रेंड देखील स्वप्नात येते. पण मित्रांनो, तुम्हाला देखील असे स्वप्न पडले आहे का? आपल्याला आवडणाऱ्या एखाद्या स्त्रीबरोबर शारीरिक संबंध करत आहोत, तर अशी स्वप्ने बऱ्याच जणांना पडत असतात. तर आपण सुद्धा एखाद्या स्त्रीबरोबर स्वप्नांमध्ये संबंध बनवत असाल तर ही माहिती संपूर्ण पहा. स्वप्नामध्ये सेक्स केल्याने मिळतात काही संबंध. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही स्वप्नांची दुनिया खूप वेगळी आहे. झोपल्यानंतर आपल्याला हे माहीत नसते की आपण कोणत्या दुनियेत जातो, हे आपल्याला स्वतःला सुद्धा माहीत नसते. स्वप्नांची दुनिया चांगली सुद्धा असते आणि भीतीदायक सुद्धा. स्वप्ने पडण्याचा आणि आपल्या जीवनाचा काही संबंध आहे हे काहीच समजत नसते. काही वेळा आपण स्वप्नामध्ये काही भयानक दृश्य पाहतो, ते कोणाला सांगण्यासारखे पण नसते. त्यातील एक असे स्वप्न आहे ते म्हणजे एखाद्या स्त्रीसोबत स्वप्नामध्ये सेक्स करणे. हे स्वप्न असे आहे की आपण दुसऱ्या व्यक्तीला सांगू शकत नाही, कारण आपल्याला व समोरच्या व्यक्तीलाही लाज वाटण्यासारखे आहे. मित्रांनो, स्वप्नामध्ये सेक्स करण्याचा असाही अर्थ असू शकतो की आपण ते कार्य करण्यासाठी तुमचे वय योग्य आहे.
आणि ज्या व्यक्तीसोबत आपण स्वप्नामध्ये हे कार्य करत असतो त्यावेळी जर आपले वीर्य सारखे बाहेर पडत असेल तर आपण असे समजावे की आपण लग्नाच्या वयामध्ये आलेलो आहे. या कारणामुळे देखील आपल्याला असे कार्य करताना स्वप्ने पडत असतात आणि त्यामुळेच आपल्या स्वप्नामध्ये मुली दिसत असतात. तसेच मुलींना देखील स्वप्नांमध्ये मुले दिसत असतात. एखाद्या व्यक्तीला असेही स्वप्न पडते की आपली पत्नी किंवा आपला पती बाहेरील व्यक्तीशी संबंध बनवत आहे. याचा असा अर्थ आहे की पती पत्नीचे नाते एकदम खूप प्रेमळ आहे किंवा तुम्हाला तुमच्या पतीकडून किंवा पत्नीकडून तुमच्या गरजा पूर्ण होत नसतील. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपली कामवासना इच्छा असेल किंवा ती तिच्या पार्टनरबरोबर खुश नसेल तर यामुळे आपल्याला आपल्या दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध बनवत आहोत असे स्वप्न पडते. आपण जर स्वप्नामध्ये एखादी मुलगी आणि मुलगा जर सेक्स करताना पाहिले तर याचा आपल्याला 3 संकेत मिळतात. पहिले म्हणजे आपण आपल्या बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडसोबत खुश नाही आहे. दुसरे म्हणजे आपण वयामध्ये आलेलो आहोत आणि तिसरे म्हणजे आपल्या मनामध्ये हे कार्य करण्याची खूप उत्साह निर्माण झाला आहे. या कारणामुळे आपल्याला स्वप्नामध्ये असे दृश्य पाहायला मिळते. तसेच स्वप्नामध्ये सेक्स करण्याचा असाही अर्थ होऊ शकतो, आपण खूप घाबरट स्वभावाचे असतो. या कारणामुळे आपले प्रेम दुसऱ्या व्यक्तीला सांगू शकत नाही आणि ते आपल्या मनामध्येच आपण ठेवून जातो. या कारणामुळे देखील आपल्याला अशी दृश्य पाहायला मिळते जे आपल्या मनामध्ये असलेल्या कामवासनेच्या इच्छेला स्वप्नामध्ये दाखवत असते. अशी स्वप्ने आपल्याला या कारणामुळे पडत असतात की आपल्याला हे कार्य करायला मिळत नसते. आपल्याला खूप इच्छा असते पण काही कारणामुळे हे आपण करू शकत नाही. तर हे होते काही कारणे यामुळे असे स्वप्न पडत असतात. धन्यवाद.